अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, भारत से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, भारत से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. भारत माता की जय, भारत माता की जय.
भाजप पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने राष्ट्रीय एकता व जवानांच्या सन्मानार्थ तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. ठाणे शहर महिला अध्यक्ष स्नेहा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या संख्येने महिलांनी हातात तिरंगा घेत रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. यावेळी पाकिस्तान देशाचा निषेध देखील व्यक्त करण्यात आला.
आपण काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की जो पाकिस्ताननी जो भ्याड हल्ला केलेला आहे त्याच्या प्रतिउत्तर म्हणून आज आम्ही फक्त भाजपा तर पूर्ण भाजपाच्या महिला उतरलेल्याच आहेत. जे पाकिस्ताननी जे केलंय, जे त्या आतंकवाद्यांनी केले, जे सगळ्यांना जे नवीन संसार उद्ध्वस्त केलेत, घरं उद्ध्वस्त केलेत, लोकांना मारलेलं आहे त्या हल्ल्यामध्ये, त्याचं जे आपल्या भारतीय सेनेनी आणि आपल्या मोदीजींनी जे प्रतिउत्तर दिलं, तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही इथे उतरून त्यांचं एक कौतुक करण्यासाठी आज आम्ही ही सिंदूर यात्रा काढलेली आहे. आणि ह्या सिंदूर यात्रेचा अजून एक असं आम्ही मेसेज देतोय की आम्ही भारतीय सेनेबरोबर पण आहोत आणि ज्यांच्याबरोबर ही वाईट कृती झालेली आहे, आम्ही सगळ्या महिला, आपल्या देशाच्या सगळ्या महिला त्यांच्यासोबत आहे. बघा, विरोधकांना माझ्या मते टीका करण्याची सवयच आहे. आज मला अतिशय आश्चर्य वाटतं आणि वाईटसुद्धा वाटतं की आज जी भारतीय सेनेने आपल्या जी कामगिरी बजावली आहे, आपल्या मोदीजींच्या नेतृत्वाखाली जी क्विक ॲक्शन झालेली आहे, आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यांना उत्तराला प्रतिउत्तर आपण टिट फॉर टॅट दिलेला आहे. किंबहुना आपण म्हणजे त्या लोकांना एकदम त्यांनी एकदम म्हणतात ना पाय टेकले, तिथपर्यंत आपल्या भारतीय सेनेकडून ॲक्शन झालेलं, तरीसुद्धा विरोधक टीका टिप्पणी करतात आहे. मला त्यांना अंधारेताईंना तर मला असं स्पेशली सांगायचं आहे की तुम्हाला हे असे सेनेवरती जे तुम्ही डाऊट केले, जे तुम्ही प्रश्न उचलले, तर तुम्ही भारतीय आहात ह्याचं तुम्हाला कुठेतरी खंत वाटत नाही आहे. आज आपण सगळेजण भारतीय सेनेमुळे आपल्या देशात सुखरूप आहोत आणि तुम्ही त्याच सेनेवरती डाऊट करून तुम्ही खुलेआम विचारताय की म्हणजे तुम्ही त्याचं हे वि मागताय, सबूत मागताय. तुम्हाला हे अक्षरशः घृणास्पद ही गोष्ट आहे की तुम्ही भारतीय सेनेकडून सबूत मागत आहात की त्यांनी कितपत पाकिस्तानला काय आपण त्याला प्रत्युत्तर दिलंय का नाही, तर तुम्हाला भारतीय म्हणून घेण्याचा अधिकार तरी आहे का, हे माझं त्यांना विचारणं आहे. आणि राहिला प्रश्न ते टिप्पणीचा आणि त्यांच्या नेगेटिव्ह बोलण्याचं, तर आम्ही सगळेजण आपल्या देशातलं प्रत्येक जे देशभक्त व्यक्ती आहे ना, ते आपल्या भारतीय सेनेबरोबर आहे. म्हणून ही तिरंगा रॅली आपण काढतो, त्यांना दाख त्यांना एक मेसेज जावा की आम्ही आमच्या भारतीय सेनेबरोबर आहोत, जेही देशभक्त आहोत आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. म्हणून ही तिरंगा रॅली ही आता तीन दिवसापूर्वी आपल्या ठाण्यात संपन्न झालेली आहे आणि आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या तर्फे आज सिंधू रॅली काढलेली आहे.